नगराध्यक्षांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून शहराची प्रत्यक्ष पाहणी. सिंहस्थ कुंभमेळा अगदी उंबरठ्यावर येऊन ठेपला असतानाही विकास कामांना अद्याप गती मिळत नसल्याने स्थानिक नागरिक आणि भाविकांमध्ये चिंतेचे वातावरण होते. या पार्श्वभूमीवर त्र्यंबक नगर परिषदेच्या नगराध्यक्षा, सर्व नगरसेवक आणि महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी शहरात संयुक्त पाहणी केली. या पाहणीमुळे रखडलेल्या कामांना आता लवकरच मुहूर्त लाभणार असल्याची आशा पल्लवित झाली आहे. सिंहस्थ कामांच्या संदर्भात सुरुवातीला नगर परिषद सभागृहात एक महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी नगरसेवकांनी दर्शनपथ, मेन रोडवरील रस्त्यांच्या कामांबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे अधिकारी व वास्तुविशारदांनी या प्रश्नांना उत्तरे देऊन कामाचा आराखडा स्पष्ट केला. स्थळ पाहणी आणि नियोजित बदल. बैठकीनंतर प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींवर चर्चा झाली. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पश्चिम दरवाजाजवळ आणि ऋणमुक्तेश्वर मंदिरासमोर प्रसाद योजनेतून बसवण्यात आलेले दगड निघाल्याने भाविकांना मोठा त्रास होत आहे. या ठिकाणी पूर्वीप्रमाणेच प्राचीन दगडी रस्ता तयार करण्याबाबत गांभीर्याने विचार करण्यात आला. शहरातील अंतर्गत रस्ते तयार करताना दीड फूट खोल खोदकाम केले जाणार आहे. यामुळे पावसाळ्यात रस्त्यावरील पाणी थेट घरात शिरण्याची समस्या कायमची दूर होण्यास मदत होईल. या पाहणी दौऱ्यात नगराध्यक्षा सौ त्रिवेणी तुंगार सोनवणे, उपनगराध्यक्षा सौ मंजू वारुणसे, नगरसेवक सौ पूजा खाटीकडे, सौ संध्या देवरे, सौ कल्पना लहांगे, अमोल कडलक, रंगनाथ जाधव, सौ पल्लवी शिरसाट, सौ लीला कोरडे, कुणाल उगले, सौ रत्नप्रभा कदम, सूरज पाटील, नितीन रामायणे, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, अशोक लहांगे, सागर उजे, नामदेव कोरडे, सागर आडके, नगरपरिषद अभियंता स्वप्नील काकड यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.